ओम नमः शिवाय. अमरनाथ हे तीर्थस्थान खूप महान आहे. त्या तीर्थस्थानाला जायला खूप भाग्य लागते. तर आपण हे तीर्थस्थान कसे तयार झाले व त्याची काय महती आहे या व्हिडिओमध्ये बघूया. देशभरातील शिवभक्तासाठी शिवशंकराचे अनेक तीर्थस्थान आहेत, मात्र सर्वात महत्त्वाचे तीर्थस्थान म्हणून अमरनाथ गुहेतील शिवलिंगाला विशेष महत्त्व आहे. शिवशंकराच्या या तीर्थाला हजारो वर्षाचा इतिहास आहे. हिमालयाच्या पर्वत रांगांमध्ये चार हजार मीटर उंचीवर शिवलिंग आहे. चोहीकडे फक्त बर्फ पाहायला मिळतो. या गुहेत निर्माण होणारे शिवलिंग हे बर्फापासून तयार होते. हे शिवलिंग नैसर्गिक स्वरूपाचे असून ठराविक काळात तयार होते. ज्या गुहेत बर्फापासून शिवलिंग तयार होते त्या गुहेतील बर्फ मात्र कच्चा आहे. हा बर्फ हातात घेतले तरी विरघळतो. शिवलिंग ज्या बर्फापासून तयार होते तो बर्फ मात्र मजबूत असतो. गुहेतील शिवलिंगावर सतत बर्फाचे थेंब पडत असतात. यामुळे जवळपास दहा फूट उंचीचे शिवलिंग तयार होते. या शिवलिंगाची उंची चंद्राच्या आकाराबरोबर कमी जास्त होत राहते. हे एक आश्चर्य आहे. अमावस्येच्या दिवशी या शिवलिंगाचे आकार कमी झालेला पाहायला मिळतो. भगवान महादेवांनी देवी पार्वतीला सांगितले होते अमरत्वाचे रहस्य. आख्यायिकेनुसार एकदा माता पार्वतीने भगवान शंकरांना त्यांच्या अमरत्वाचे कारण विचारले, तेव्हा भोलेनाथांनी त्यांना amarkatha ऐकण्यास सांगितले. amarkatha ऐकण्यासाठी पार्वती यांनी अशा जागेचा शोध सुरू केला जिथे अमर होण्याचे रहस्य इतर कोणी ऐकू शकणार नाही. गुहेत पोहोचले. अमरनाथ गुहेत पोहोचल्यापूर्वीच भगवान शिवशंकरांनी पहलगाममध्ये नदी, चंदनवाडी येथे चंद्र, शेषनाग तलावाच्या काठी नाग, महागुन पर्वतावर गणेश, पंचतरणीमध्ये पाच तत्वे पृथ्वी, पाणी, वायू, अग्नी आणि आकाश यांना सोडले. पार्वतीसोबत अमरनाथ गुहेत पोहोचल्यानंतर भगवान शिव यांनी समाधी घेतली. त्यानंतर त्यांनी कालाग्नीला गुहेभोवतालच्या सर्व सजीवांचा नाश करायचा आदेश दिला, जेणेकरून इतर कोणीही amarkatha ऐकू नये. यानंतर शिव यांनी पार्वतीला अमरत्वाची कथा सांगितली, पण यावेळी कबुतरांच्या जोडीनेही ही कथा ऐकली आणि अमर झाले. आजही अनेक भाविक अमरनाथ गुहेत कबुतराची जोडी पाहिल्याचा दावा करतात. इतक्या उंच आणि थंड परिसरात या कबुतराचे जगणे थक करणारे आहे. शेवटी शिव आणि पार्वती अमरनाथ गुहेत बर्फापासून बनवलेल्या शिवलिंगाच्या स्वरूपात प्रकट झाले, जे आजही नैसर्गिकरित्या निर्माण होते. लिंगाच्या दर्शनासाठी भक्त मोठ्या श्रद्धेने येथे येतात व श्रद्धा आणि समाधान इथून घेऊन जातात. असे शिव या स्थानावर शिवलिंगाचे खूप महत्त्व आहे. या शिवलिंगाला पाहण्यासाठी लोकांची फार गर्दी होते आणि वर्षातून ते एकदाच निर्माण होते. या शिवलिंगाची अशी महती आहे. ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर vaishusbhakti चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत. तोपर्यंत ओम नमः शिवाय.